KDMCच्या उपायुक्तांनी फेरीवाल्यास मारहाण करत चष्म्याचा स्टँड ढकलून दिल्याचा आरोप. उपायुक्तांच्या विरोधात कारवाई करण्याची पथारी सुरक्षा दलाची मागणी. कल्याण स्टेशन परिसरात 17 एप्रिल रोजी अतिक्रमण विरोधी पथकाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्याकडून अतिक्रमण हटविण्याची कारवाई केली जात होती. त्याचवेळी त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला इरफान कुरेशी हा चष्मे विकणारा फेरीवाला होता. तो त्याचा चष्मा विक्रीचा स्टँड मागे घेतच होता. त्याचवेळी संतप्त झालेल्या उपायुक्त तावडे यांनी त्याच्या मालाची नासधूस करीत तो जप्त केला. फेरीवाल्यांसोबत उपायुक्तांनी केलेल्या या गैरकृत्याचा महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाचे प्रमुख आबासाहेब शिंदे यांनी निषेध व्यक्त केला आहे.
17 तारखेला कल्याण भागामध्ये शिवाजी चौकामध्ये पथविक्रेता आपल्या फुटपायरीवर त्याचा व्यवसाय करत होता गॉगलचा, आणि व्यवसाय करत असताना 2च्या सुमारामध्ये वरिष्ठ अधिकारी अवधूत तावडे साहेबांनी त्या ठिकाणी कारवाई केली आणि स्वतःही कारवाईला होते, परंतु जो व्यवसाय करणारा पथविक्रेता होता त्याला त्या ठिकाणी तावडे साहेबांनी ताणून पकडला व त्याच्या मालाला लाथाडलं आणि त्याला गचुरीला पकडून सांगितलं की परत जर तू धंदा लावला तर तुला जेलमध्ये टाकल, अशी भाषा त्या ठिकाणी अशा अधिकाऱ्याने वापरणं अतिशय चुकीचे आणि लोकशाहीला घातक आहे. आमची मागणी एकच आहे की आम्ही आता पोलीस प्रशासनाची त्या ठिकाणी तक्रार देण्यास गेले असता आम्ही त्यांना त्वरित निलंबनाची कारवाई करावी, त्याची चौकशी व्हावी आणि अशामुळं ह्या लोकशाही जिवंत आहे का असा प्रश्न सर्वसामान्य पडतो. जर त्याच्यावर चौकशी नाही झाली तर निश्चित आम्ही न्यायालयीन बाब त्या ठिकाणी न्याय मागू अशी आमची भूमिका आहे.